यवतमाळ शहरातून वाहनामधून रायफल गन, तीनशे पन्नास जिवंत काडतुसे, तलवार आणि दारुगोळा अशा एकूण बारा लाख आठशे रुपयांचा शस्त्रसाठा जप्त करीत दोघांना ताब्यात घेतले. या दोन वेगवेगळ्या कारवाईमध्ये रणवीर रमण वर्मा आणि मोहम्मद अशफाक मोहम्मद असलम मल्लस उर्फ भाया या दोघांना स्थानिक गुन्हे शाखा पथकाने ताब्यात घेतले. या प्रकरणात मोठे रॅकेट समोर येण्याची शक्यता जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी व्यक्त केली आहे. एका आंतरराष्ट्रीय हौशी शूटरला बेड्या ठोकून चक्क आर्मीमेट रिव्हॉल्व्हरसह देशातील गृह खात्यातील अधिकाऱ्यांकडून वापर वापरण्यात येणारे असे पाच अग्निशस्त्र जप्त करण्यात आले. शिवाय तीनशे पन्नास जिवंत काडतूस, बुलेट प्रूफ जॅकेट आणि धारदार तलवार अशा घातक शस्त्रांचा साठाही हस्तगत करण्यात आला. ही कारवाई येथील स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकाने तीस जूनच्या रात्री येथील पांढरकवडा मार्गावर केली. रणवीर रमन वर्मा राहणार दारव्हा नाका असे अटकेतील आंतरराष्ट्रीय हौशी शूटरचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर हे नेहमीप्रमाणे तीस जूनला रात्री पथकासह गस्तीवर होते. दरम्यान त्यांना आठ वाजताच्या सुमारास एक तरुण जीपने पांढरकवडा मार्गावरून यवतमाळकडे येत आहे, तसेच त्याच्या वाहनात असलेल्या पोत्यात मोठ्या प्रमाणात घातक शस्त्रांचा साठा असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून पथकाने पांढरकवडा मार्गावर सापळा रचला. यावेळी तो तरुण जीपने न येता दुचाकीने येत होता. पथकाने त्याला यावेळी ताब्यात घेतले. तसेच त्याच्या दुचाकीला अडकवून असलेल्या प्लास्टिकच्या पोत्याची झडती घेतली. तेव्हा त्यामध्ये आर्मीमेट रिव्हॉल्व्हरसह पाच अग्निशस्त्र, टच बटन, लेदर चाकू, वेगवेगळ्या बॉक्समध्ये तीनशे पन्नास जिवंत काडतूस, धारदार तलवार, बुलेट प्रूफ जॅकेट असा एकूण सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच त्याला बेड्याही ठोकण्यात आल्या. या कारवाईने यवतमाळ नागरिकांच्याच नव्हे तर संपूर्ण जिल्हा पोलीस दलाच्या भुवया आश्चर्याने उंचावल्यात. एखाद्या दहशतवाद्याकडेही एवढ्या मोठ्या प्रमाणात घातक शस्त्रांचा साठा नसतो, तेव्हा शूटरकडे हा साठा आढळून आल्याने अनेकांना धक्का बसलाय. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, जमादार निलेश राठोड, ऋतुराज मेंढवे, प्रशांत हेडाऊ, सचिन घुगे, आकाश सहारे यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. शूटर रणवीर वर्मा याला बेड्या ठोकल्यानंतर रात्री बारा वाजताच्या सुमारास पुन्हा एलसीबीचे एपीआय संतोष मनवर यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यामध्ये येथील नागपूर मार्गावरून यवतमाळकडे सर्व्हिस रोडने एक तरुण चारचाकी वाहनाने येत आहे, त्याच्याकडेही घातक शस्त्रांचा साठा असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून पुन्हा पथकाने सापळा रचला. यावेळी चारचाकी वाहन पोलिसांनी पकडले. तसेच आरोपी मोहम्मद अशफाक मोहम्मद मलनस उर्फ भाया राहणार तेलीपुरा यवतमाळ याला पोलिसांनी ताब्यात घेतले. तसेच वाहनाची झडती घेतली असता डिक्कीतील प्लास्टिक पोत्यात एक पंप ॲक्शन गन व पाच जिवंत काडतूस असा एकूण चार लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल आढळून आला.
पोलिसांनी तो जप्त करून त्यालाही बेड्या ठोकल्या. आरोपी रणवीर आणि भायाला बेड्या ठोकल्यानंतर दुपारी त्या दोघांनाही स्थानिक न्यायालयापुढे हजर करण्यात आले. यावेळी न्यायालयाने त्या दोघांनाही तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. कोठडी दरम्यान त्यांच्याकडून घातक शस्त्र खरेदी आणि त्या साखळीतील आरोपींची नावे बदलून घेतली जाणार आहे. याशिवाय त्यांच्या साथीदारांना बेड्याही ठोकण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली.
यवतमाळ सिटी पोलीस स्टेशन आणि अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये वेगळ्या वेगळ्या आर्म्स ॲक्टच्या कारवाई केलेल्या आहे. यवतमाळ शहर पोलीस स्टेशनमध्ये एक रणवीर वर्मा म्हणून एक आरोपी आहे. ते टू व्हीलरमध्ये जाताना आपल्याला गोपनीय माहिती मिळाली की ते वेपन्स घेऊन जातात म्हणून त्याच्यावर आपण एल सी बी टीमने कारवाई केले आणि त्याच्याकडून एक रायफल, एक एअरगन आणि एक शॉटगन, एक रिव्हॉल्वर आणि एक बुलेटप्रूफ जॅकेट आणि साडेतीन सौ रन राऊंड्स आणि अजून काही हत्यार मिळालेलं आहे आणि त्यांना अटक पण केलेलं आहे. त्यांच्याकडे आपल्याला तीन दिवससाठी पोलीस कस्टडील रिमांड पण मिळालेला आहे. त्याच्यासोबत बरोबर आपल्याला अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये मलनस म्हणून एक आरोपी आहे, ते पण एक खट्टा घेऊन फिरतात म्हणून आपल्याला माहिती मिळाली होता. ते पण आपण नाकाबंदी लावून त्यांना अटक केले तरी त्यांच्याकडून आपल्याकडे एक पंप ॲक्शन गन मिळालं आहे आणि पाच जिवंत राऊंड पण मिळालेला आहे. त्यांना पण अटक करून आपल्याला तीन दिवसच्या पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. असा आपला पूर्ण आपल्या एल सी बीने टोटल पाच हत्यार म्हणजे आर्म्सला आपण सीज केलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता माहिती आहे की इंटरस्टेट कनेक्शन पण माहिती आहे म्हणून आपल्याकडे आलेलं आहे. त्या आरोपी ज्यांना जो यांना सप्लाय केलेला आहे त्यांना पण अटक करण्यासाठी आपल्या टीम पण निघालेली आहे.